हाय हॅलो, मी रेश्मा, तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, सकाळी 8ला मी रानात गेलती. 8ला नाही, सॉरी, 9ला रानात गेलती. मग अशी 4 वाजता घरी आली या. सगळं घरातलं आवरलं वगैरे. तर आता म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा बनवायला. तर भाजी चिरत होती पालकची. इकडं पाईप लावला आहे बाथरूममध्ये. पालकची भाजी चिरत होती. म्हटलं पालकची रेसिपी बनवते आज, तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करावी. तर त्यासाठी घेतली बघा मी करायला. आता ही चिरून घेणार आहे. चिरून धुवून शिजायला टाकायचे आपल्याला. चिरून आणि धुवून शिजायला टाकायचे. आणि नंतर अजून शेरडांना गवत आणायला जायचं आहे. तर रानात गेल्यामुळं रानात असं गवत होतं, पण बारीक बारीक होतं. मग बारीक बारीक गवत बारक्या शेरडांना नाही ना पचत, त्यामुळं आता दुसरं गवत आणायला जायचं आहे. तर चला, नक्कीच माझं ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा मी कुठं जाते गवताला ते. इकडे मी भाजी धुवून घेतली या. भाजी धुवून थोडंसं पाणी घेतलं यात, एवढं दिसतंय. आणि एकाच पाण्याने भाजी धुवायची, कारण की ह्यातलं सगळं मग दोन दोन पाण्याने, तीन तीन पाण्याने धुत जर बसाल ना, तर ह्यातलं सगळं जीवनसत्व निघून जातं. त्यामुळे मी एकाच पाण्याने धुतली या. आणि जास्त पाणी वतायचं नाही, कारण की जास्त पाणी जर ओतलं का नाही, मग ह्यातलं पाणी आपल्याला चाळणीनं चाळून बाहेर काढून टाकून द्यावं लागतं. त्यामुळं जेवढं आपल्याला भाजीत लागतं आहे ना, तेवढंच पाणी शिजवायचं, का तर ह्यात शिल्लक राहिलेलं पाणी आपल्याला ह्यातच यूज करायचं आहे. त्यामुळं जास्त पाणी पालकच्या भाजीला चालत नाही. आणि ही भाजी एक 7 ते 5 मिनटात, 5 ते 7 मिनटात शिजून जाते हाय गॅसवरती. पण मी काय करणार आहे, त्या शिगडीवरती मी भाजी शिजाय टाकणार आहे ही. आणि नक्कीच पुढची रेसिपी बघा आणि मी कुठं चालले गवताला वगैरे ते पण बघा, दाखवीनच तुम्हाला मी व्हिडिओत. तर चला का, एवढं पाणी ओतलं आहे मी, जास्त पाणी नाही ओतलं. बघा माझं कितपत माझं बोठ्यात असं हे होतं आहे, खाली होतं आहे, तिथपर्यंतच मी असं हे टाकलं आहे, पाणी ओतलं आहे. तर चला मग ठेवते तिकडं शिगडीवर, दूध गरम गेलं आहे आणि ठेवलं आहे झाकून. तर मग आता ठेवते मी झाकून तिथं आणि गवताला जाते. चला, चालली आली रानात गवताला. हळूहळू कुठंतरी काढल्याशिवाय मार्ग नाही, काढावंच लागणार आहे कुठंतरी थोडंसं थोडंसं. कुठंतरी गवत काढल्याशिवाय मार्ग नाही. असं वातावरण आहे.
एवढं काढलंय बरं का, पण एवढ्यात काय भागत नाही अजून. अजून थोडंसं जास्त इथली तिकडची हराळी काढून आणावं लागते. तुम्हाला झूम करून दाखवते. तेव्हा तिथली हराळी काढून आणावं लागेल अजून. एवढ्यात नाही भागणार आहे का तर सकाळचं पण लागते ना, त्यामुळं नाही भागत एवढ्यात. तिकडची पण हराळी थोडीशी काढून आणते. टाकली भाजी पण शिजायला, जावं लागेल घरी. तर चला बघा इकडं गवात खाण्यासाठी किती धावपळ चालली ह्यांची. एक तर बाहेरनं खाते या, बाहेरनं जाळीत आत घालून तोंड घालून खाते या. किती धावपळ चालली ह्यांची खाण्यासाठी. तो पडलं ती तिकडं. चला त्याला काढते आधी भाजी, घरात आणते, आतमध्ये आणते त्याला. आत्ताच गवतावरून आले, भाजी पण आपली शिजली हा. आता फ्रेश होऊन घेते मी जरा, फ्रेश घेते आणि फ्रेश होते आणि मग भाजीच्या रेसिपीला लागते मी. तर चला इकडं भाजी शिजली. आता मी काय फक्त भाजी आपल्याला गाळून घ्यायची. ह्या चाळणीत भाजी गाळून ना पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे. पण तीच पाणी भाजीत परत वतताना आपल्याला तीच पाणी यूज करायचं त्या भाजीत. त्यासाठी आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की भाजी शिजायला टाकताना थोडंच पाणी घ्या, जेवढं तुम्हाला भाजी शिजायला लागतंय ना तेवढंच पाणी घ्या. तर माझी भाजी शिजू नका, एवढंच पाणी शिल्लक राहिले. आणि नंतर भाजीत फोडणी देताना आपल्याला हीच पाणी त्या भाजीत यूज करायचं आहे. तर ह्या भाजीतलं पाणी टाकून द्यायला येऊ नये ह्याची काळजी घ्यायची भाजी शिजायला टाकतानाच, कारण ह्या पाण्यात सगळं प्रोटीन, त्या पालकाच्या भाजीचं ना प्रोटीन सगळं ह्यात उतरलं आहे. त्यामुळं शिजाय टाकतानाच थोडं पाणी टाका, जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं, जास्त पाणी यूज करू नका. तर इकडं बघा मिरची आणि लसूण शेंगदाणे कच्चेच घेतलेत मी, बारीक करायचे आहेत. आणि मुगाची डाळ घेतली, एवढी मूग डाळ घेतली ही. आणि ह्यात आता आपल्याला चवीसाठी काय टाकायचं आहे, ह्यात चवीसाठी फक्त आपल्याला बाजरीचं पीठ थोडंसं कच्चं चालेल, भाजलेलं पण चालेल, पण नॉर्मल घ्यायचं आपल्याला. पाणी नितळून घ्यायचं आहे, राहिलं तर नितळून घ्या, नाहीतर मग असंच तुम्ही मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्या भाजीला. तर मी थोडंसं बाजरीचं पीठ टाकते बघा. बाजरीचं पीठ हे चवीसाठीच असते. बाजरीच्या पिठाने चव येते पालकच्या भाजीला, हरभऱ्याच्या भाजीला. आणि इकडे मिक्सर पण लावून घेतला आहे मी. तर आता हे नितळून घेणार आहे पाणी. पाणी नितळण्यासारखं त्यात काहीच नाही बरं का, पण थोडंसं नितळून घ्यावं लागेल मिक्सरमधून काढायचं आहे म्हणल्यावरती, नाहीतर मिक्सरच्या भांड्याला सगळं खाली लागन आणि मग करंट लागन, त्यामुळे थोडंसं नितळून घेऊया. तर चला बघा, अजिबात पाणी जास्त निघणार नाही मला असं वाटतं यात.
तर बघा किती पाणी निघतंय तुम्ही. तर आता एवढंच पाणी निघालंय आणि हे पाणी नंतर आपल्याला त्याच भाजीत मिक्स करायचं आहे. नाहीतर ही भाजी पाणी टाकून देऊ नका, नाहीतर पालकच्या भाजीचा सगळा अंश उतरलेला, सगळं प्रोटीन उतरलेलं आहे पाण्यात जाणार आहे. गरम पाणी आहे, पूर्णपणे भाजी बघा किती भारी शिजली.
मेथीची भाजी बनवते.
पालकची भाजी. सनी पण आलाय शाळेतनं, तर त्याला पण दिलंय मी खायला. दूध वगैरे दिलंय बोर्नवेटे टाकून. त्याचा खेळायचा टाईम झालाय. जसं दादा खेळायला. तर चला घेते बारीक करून. तिकडं म्हणले सगळं भाजीचा मसाला होईपर्यंत तिकडं भात तरी शिजन. तर तिकडं शिगडी टाकले ठेवलंय पाणी भाताला. तर चला स्टार्ट. तर करून घेतला इकडं सगळा मसाला मी. तर ह्यात काय मिरची, लसूण आणि शेंगदाणे बारीक बारीक दिसतात तुम्हाला. तिकडं मुगाची डाळ काढून घेतलेली आहे. आणि इकडं मी पालकची भाजी पण मिक्सरमधून का काढली तर एकसारखी व्हावी त्यासाठी काढलेली आहे बघा. तर पुढं पण सांगते मी अजून तुम्हाला काय करायचं. तर मग अशी आपण काय केलं तर ते पाणी जे गाळून घेतलं होतं ना त्याच पाण्यात आपल्याला ही भाजी नंतर मिक्स करायची. मग कसं एकजीव होतो ना मग मिक्स केल्यानंतर. तर आता मिक्स करून घेऊया. आणि तिकडं शिगडी नाही तर इकडं फोडणी देऊया. कुठं जरी फोडणी दिली तरी एकच आहे. तर चला आता मी मिक्स करून घेते, का तर मोबाईलला पकडायला कोण नाही ना माझ्याकडे. तर चला मी मिक्स करून घेते आधी. तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं तेल मी कढईत घेतलं आहे वतून, इथं टाकून घेतलं आहे कढईत. इथं गॅस चालू केला आहे, तेल गरम व्हायला लागलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण ही मसाला केलता ते टाकायचा आहे त्यात. तर बघूया आपण. तर तेल गरम झाले बघा, दिसतेच तुम्हाला तेल गरम झालेलं. चांगला मसाला परतून घ्यायचा. शेंगदाणे मी कच्चेच घेतले होते, तुम्ही बघितलं होतं. कारण की शेंगदाणे कच्चे का घेतले तर ह्या तेलात आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस शेंगदाणे चांगले तळून निघतात, त्यामुळं मी कच्चं शेंगदाणे घेतलं होतं. चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. सॉरी, मीठ यूज केलं नाही मी त्यात, मीठ मीठ टाकायचं राहिले. तर घेऊया, मीठ टाकते आता. तर बघा जेवढं लागतंय तेवढंच चवीपुरतं मीठ टाकून घ्या, नाही तर जास्त खारट भाजी मग नाही चांगले लागत. कमी झालं तरी जास्त टाकता येतं वरणं, जास्त झालं तर काढता येत नाही मीठ. त्यामुळं खाली लागायला लागला मसाला, म्हणजे आपला मसाला पूर्णपणे तळून झाला आहे. दिसतोय तुम्हाला इकडं खाली लागायला लागलाय. तर आता काय करू, पहिलं आता हे बारीक केलेलं आपण टाकून मिक्स केलं सगळं मी. ही ह्यात बाजरीचं पीठ पण यूज केलं आहे, तुम्ही तर बघितलंच मगाशी. तर चांगली फोडणी बसली त्याला.
तर आता काय करायचं आपल्याला, ती मुगाची डाळ राहिली टाकायची, ती पण टाकून घ्यायची लगेच. आता ही जास्त घट्ट झाली भाजी, भरपूर घट्ट झाली, तर आपल्याला ह्यात थोडंसं पाणी मिक्स करावं लागणार आहे. तर गरम नाही. आता हे काय झालं आहे, ह्यात थोडंसं शिल्लक राहिले, तर ह्यात धुवून आता आपण परत पाणी टाकणार आहे. तर बघू शकताय, भरपूर पाणी घेतलं आहे मी. पाणी कशासाठी घेतलं आहे, तर ही धुवून टाकायला आणि थोडंसं भाजी शिजायला पण लागणार आहे. म्हणजे कसं, एकदा फोडणी दिली की भाजी शिजायला थोडंसं लागतंच, त्यासाठी मी हे केलं आहे. तर बघा, ही झाली ही भाजी. आत्ता ही भाजी नॉर्मली 5 मिनटं कमी गॅसवर शिजून द्यायची. मग अशी शिजली पूर्णपणे. पण आता ही जो मसाला आपण तळला ना, त्या मसाल्यासाठी आपल्याला ही भाजी 5 मिनटं, अगदीच 5 मिनटं शिजवून घ्यायची. आता आपण ही डाळ टाकणार आहे मुगाची. डाळ वगैरे मी काय भिजवली नाही. डाळ भिजवली तरी चालते, नाही भिजवली तरी चालते. ज्याच्या त्याच्या ह्यानी कसं जमतंय तसं करतात. जास्त झाली होती म्हणून थोडीशी ठेवली. शिजल्यानंतर नक्कीच तुम्हाला मी दाखवते. तर बघा, व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला भरपूरात भरपूर शेअर करा, का तर एक वर्ष झालं व्हिडिओ माझं चॅनल चालू आहे, पण चॅनल काय मोनिटाईज नाही झाला, का तर त्याचा वॉच टाईमच अनकम्प्लीट आहे. त्यामुळं जोपर्यंत वॉच टाईम कंप्लीट होत नाही तोपर्यंत चॅनल पण मोनिटाईज होत नाही. तर भरपुरात भरपूर माझा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा जेव्हा व्हिडिओ कसं वाटतात ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, माझे आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील त्यासाठी. तर चला, बाय करते ब्लॉगचं मी इथंच एंड आता.